माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे निधन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाहिली आदरांजली. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे निधन लातूर येथील देवघर येथे झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदरांजली वाहिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, माझे अनेक वेळा पाटील साहेबांबरोबर संबंध आला आणि त्यांचे मार्गदर्शन मला लाभले. राजकारणातील असा निष्कलंक नेता असून त्यांचे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे. लोकसभेचे माजी सभापती, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवराज पाटील साहेब यांच्या निधनाचे वृत्त अत्यंत दुःखद आणि मनाला वेदना देणारे आहे. त्यांच्या निधनामुळे आपण कणखर, चारित्र्यसंपन्न, शिस्तप्रिय, ऋषितुल्य नेतृत्व गमावलं आहे. ज्येष्ठ कौटुंबिक मार्गदर्शक आपणाला सोडून गेले असल्याची या क्षणी भावना आहे. आदरणीय पाटील साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो. शैलेश पाटील चाकूरकर आणि संपूर्ण कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळावी म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना केली जात आहे. केंद्रीय गृहमंत्री, लोकसभेचे सभापती, त्याचबरोबर पंजाब राज्याचे राज्यपाल म्हणून आदरणीय पाटील साहेब यांनी केलेलं कार्य आणि महत्त्वाच्या क्षणी त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे संपूर्ण देशात आदरणीय व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख निर्माण झालेली होती. त्या अगोदर आमदार, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष, खासदार, विविध खात्याचे केंद्रीय मंत्री, लोकसभेत उपसभापती म्हणून त्यांनी केलेलं कार्य आणि घेतलेले निर्णय ऐतिहासिक ठरले आहेत. राजकीय क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक पिढीसाठी ते मार्गदर्शक ठरणारे आहेत. सुप्रसिद्ध विधिज्ञ म्हणून ख्याती राहिलेल्या आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांची लातूरचे नगराध्यक्ष म्हणून राजकीय कारकीर्द सुरू झाली. शिवछत्रपती वाचनालय असो की इतर शहर विकासाचे दूरदृष्टीतून राबवलेले प्रकल्प असोत, त्यातून त्यांच्या कार्याच्या पाऊलखुणा आजही प्रेरणादायी ठरतात. लातूर विधानसभा मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून आले आणि महाराष्ट्राला धुरंधर, अभ्यासू, शिस्तप्रिय नेतृत्वाची ओळख झाली. विधानसभा अध्यक्ष आणि लोकसभा सभापती म्हणून त्यांनी घेतलेल्या निर्णयाची आजही येथे विधानसभेत आल्यानंतर आदरपूर्वक होणारी चर्चा ऐकायला मिळते. वास्तविक पाहता आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्यामुळे लातूरची देशपातळीवर ओळख निर्माण झाली. या तिन्ही नेत्यांच्या सुसंस्कृत निष्कलंक राजकारणामुळे या जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळाली. आदरणीय शिवराज पाटील साहेब यांच्या प्रेरणेतूनच आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा राजकारणात आणि समाजकारणात प्रवेश झाला. त्यामुळे चाकूरकर यांचे कायमपणाचे स्नेहाचे कौटुंबिक संबंध राहिले आहेत, आजही ते कायम आहेत. आदरणीय पाटील साहेब यांचे प्रतिनिधित्व केलेल्या लातूर मतदारसंघातून विधानसभेत मी निवडून आल्यानंतर अनेक प्रसंगात आदरणीय पाटील साहेबांचे मार्गदर्शनपर आशीर्वाद लातूरसह देशाला मिळाले आहेत.
जेव्हा जेव्हा त्यांची भेट झाली तेव्हा ती अविस्मरणीय राहिली आहे. त्यामुळे पाटील साहेबांच्या जाण्याने राजकीय, सामाजिक क्षेत्राची मोठी हानी तर झालीच आहे, सोबतच चाकूरकर आणि देशमुख कुटुंब यांचेही कधीही भरून न निघणारे नुकसान झाले आहे, अशी भावना सर्वत्र व्यक्त होत आहे.